केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील श्रीक्षेत्र राक्षसभुवन हे शनी महाराजांच्या मंदिरामुळे राज्यात व राज्याबाहेर प्रसिद्ध असून येथे हजारो भाविक दर्शनासाठी परराज्यातून येतात. त्या अनुषंगाने तीस वर्षांपूर्वी शासकीय बांधकाम विभागाने भाविकांच्या सोयीसाठी शासकीय विश्रामगृह बांधण्यात आले होते. परंतु काही खोडसळ अधिकाऱ्यांमुळे या शासकीय विश्रामगृहाकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे शासकीय विश्रामगृह जुगार अड्डा बनल्याची चर्चा होत आहे. श्रीक्षेत्र राक्षसभुवन हे साडेतीन पीठांपैकी एक पीठ असलेले शनी मंदिर आहे. या ठिकाणी तसेच राज्य परराज्यातील भाविक दर्शनासाठी येतात, तर काही भाविक दशक्रिया विधीसाठी मोठ्या प्रमाणात येतात. आल्यानंतर त्यांच्या राहण्यासाठी व जेवणाच्या व्यवस्थेसाठी तीस वर्षांपूर्वी शासकीय बांधकाम विभागाने येथे शासकीय विश्रामगृह बांधण्यात आले होते. तर शासकीय विश्रामगृहात आतापर्यंत शासकीय कर्मचारी कार्यरत होते. कर्मचारी होते तोपर्यंत चांगले होते, परंतु काही खोडसळ अधिकाऱ्यांनी तेथील कर्मचारी काढून त्यांची दुसरीकडे नियुक्ती केली असल्याने सध्या राक्षसभुवन येथील शासकीय विश्रामगृहावर कसलेच आणि कोणाचेच लक्ष नसल्याने येथील जुगाऱ्यांनी शासकीय विश्रामगृहाची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून अक्षरशः विश्रामगृहाला जुगार अड्डा बनवला आहे. या विश्रामगृहाची तोडफोड झाल्याने बिकट अवस्था झाल्याने येथे भाविकांना थांबता येत नसल्याने भाविकांचे मोठे हाल होत आहेत. विश्रामगृहाची दुरुस्ती करून लवकरच चालू करावे अशी मागणी भाविकांकडून होत आहे. विश्रामगृहाची तोडफोड करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणीही होत आहे. याबाबतीत माहिती घेण्यासाठी संपर्क साधला असता राक्षसभुवन येथील शासकीय विश्रामगृहावर कर्मचारी नसल्याने व आधीचे कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याने या रिक्त जागा झाल्या होत्या. कर्मचारी येईपर्यंत शासकीय विश्रामगृहाची काही नराधमांकडून मोठ्या प्रमाणात तोडफोड केली असून या शासकीय विश्रामगृहाचा जुगार अड्डा बनवला आहे आणि लवकरच वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधितांवर कारवाई करणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संग्राम घोळवे यांनी चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. आमचे प्रतिनिधी राजेंद्र नाटकरसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.